नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या khol charcha या चॅनलवर. आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन विषय घेऊन आम्ही सज्ज झालो आहोत. तर आजचा जो आपला विषय आहे ना, तो प्रत्येकाच्या मनात डोकावून जाणारा प्रश्न आहे आणि त्या प्रश्नाचं उत्तरच आज आपण जाणून घेणार आहोत. तर तो प्रश्न कुठला आहे? तर तो प्रश्न असा की गुजराती इतके श्रीमंत का आहे, व्यवसायामध्ये गुजराती लोक पुढे का जातात? तर नक्कीच ह्या प्रश्नाचं उत्तर आज आपण जाणून घेणार आहोत. नेमकं ह्या गुजरातचा इतिहास आहे तरी काय, व्यवसाय, व्यापार, धंदा याचं ज्ञान त्यांना कसं आलं आणि इतर सगळी चर्चा आज आपण करणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. आता सुरुवातीला सांगायचं झालं तर त्यांचा एक फंडा असा आहे की जेव्हा इतर तरुण लोक मजा करण्यात व्यस्त असतात तेव्हा हे गुजराती तरुण जमा करण्यात व्यस्त असतात. म्हणजे काय, तर ते तरुण मजा करण्यात आपला वेळ वाया घालवत नाही, पैसा वाया घालवत नाही, तर त्यावेळेस ते एक एक रुपया जमा करत असतात आणि म्हणूनच कदाचित ते आपल्या सगळ्यांपेक्षा श्रीमंत असतात. आता मजा आणि जमा हे दोन अक्षरं सारखेच आहे, फक्त ते उलटी केलेली आहे. आणि बघा, या दोन शब्दाची फक्त फेराफेर केल्यामुळे किती फरक पडतो आणि खरंच या गोष्टीला अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. ही गोष्ट जर प्रत्येकाने लक्षात घेतली तर नक्कीच आपला भारत देश पुढे गेल्याशिवाय राहणार नाही. मुळात त्यांच्या घरामध्ये लहान मुलांना त्यांच्या घरातूनच संस्कार दिले जातात व्यवसायाचे. त्यांच्या मुलाला ते फक्त मूल म्हणून वाढवत नाही तर एक व्यावसायिक म्हणून वाढवत असतात. तसंच आता बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की त्यांच्या वाट्याला अपयश येत नसेल का, त्यांच्याकडे भरपूर पैसा असतो, भांडवल असतं म्हणून ते पुढे जातात. पण हे साफ चुकीचं आहे. त्यांच्याही वाट्याला अपयश येतं, परंतु त्यांच्याकडे अपयश पचवण्याची शक्ती आहे आणि ते स्वतःला नेहमी मोटिवेट करत असतात फक्त एका वाक्याने. आणि ते वाक्य असं आहे की आजे नाही तो काले आपडो डंको वागसे. आणि हे वाक्य ते सतत स्वतःला सांगत असतात, आज नाही तर उद्या आपलीही डंका वाजेल, आपली देखील वेळ येईल. आणि हे वाक्य त्यांना पुढे जाण्यासाठी प्रेरणा देत असतं. नक्कीच प्रत्येकाने असा सकारात्मक विचार ठेवला तर नक्कीच प्रत्येक जण पुढे जाईल, कारण अपयश हे प्रत्येकाच्या वाट्याला येत असतं, परंतु त्या अपयशाच्या पुढे जाण्याची हिंमत जो ठेवतो तोच यशस्वी होत असतो. आणि ही एक गोष्ट गुजराती लोकांकडून सगळ्यांनी शिकायला हवी. गुजरात भारतातील एक उद्योग संपन्न राज्य. देशातील मोठमोठ्या उद्योगपतींची नावे काढली तर त्यातील दहा पैकी आठ गुजरातची असतात. इथल्या माणसाच्या मुळात रक्तातच बिझनेस आणि स्टार्टअपचा किडा आहे. तो म्हणतो, कोणत्या तरी कंपनीत मिडल क्लास मॅनेजर होण्यापेक्षा एक दुकान टाकून स्वतःचा बिझनेस वाढवेन. आज याच तत्वावर गुजरातमध्ये अनेक व्यापारी तयार झाले आहे. मुळात गुजराती कुटुंबामध्ये नेहमी एकच वाक्य सांगितलं जातं, त्याला बाळकडू देतानाच असं सांगितलं जातं की जीवन में कैक मोटू करवू छे, असं शिकवलं जातं. आणि म्हणून प्रत्येक जण लहानपणापासून अगदी तयार होत असतो. आज देशाच्या एक चतुर्थांश कापूस गुजरात निर्यात करतो. दुधाच्या बाबतीतही तेच. देशातील दहा पैकी आठ हिरे सुरतमध्ये पॉलिश केले जातात. पेट्रोलियम पदार्थांच्या बाबतीत देशाच्या तुलनेत एकट्या गुजरातमध्ये पस्तीस टक्के उत्पादन होते, तर सत्तावीस टक्के औषधांचे निर्माण या राज्यात होते. आज देशाच्या पाच टक्के लोकसंख्या असणाऱ्या राज्याचे लोक जर चाळीस टक्के निर्यातीचा वाटा उचलतात तर त्याचं कारण आहे ते म्हणजे गुजराती माणसाची व्यापार केंद्रित नजर. त्याला प्रत्येक गोष्टीमध्ये बिझनेस दिसू शकतो. इथले लोक रेल्वेतही टक्क्यांच्याच गप्पा मारत असतात. आता नेमकं काय कारणे आहे गुजराती माणसांच्या उद्योगाची आणि श्रीमंतीची हे आपण जाणून घेऊया. आता गुजराती स्टार्टअप नेमकं काय आहे तर देशभर स्टार्टअपची आयडिया अलीकडे आली, पण गुजरातला स्टार्टअपची आयडिया खूप जुनी आहे. याचं कारण म्हणजे समुद्रकिनारा. गुजरातला कच्छच्या लखपत बंदरापासून दक्षिणेकडच्या उंबरगावपर्यंत सुमारे सोळाशे किलोमीटर समुद्रकिनारा लांबला आहे. त्यामुळे पूर्वीपासून मालाची ने आण करणे, स्वस्त दरात माल खरेदी करून नफ्याच्या दरात विकणे हे चालत आलेले आहे. यातून स्वतःच्या उद्योग कंपन्या चालू झाल्या. सोबतच मासेमारीचा व्यवसाय हा देखील इतर राज्यांच्या तुलनेत जास्त आहे. यात तब्बल एकावन्न मासेमारीची बंदरे आहेत. त्यासोबतच ते नेहमी डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवून काम करतात. ते इतर लोकांना जमणं अशक्य. गुजराती माणसाचे हे एक धंद्यासाठी आवश्यक असणारे वैशिष्ट्य. यांच्या दुकानात आपण एखादी साधी जरी वस्तू घ्यायला गेलो तरीही ती वस्तू आपल्यासाठी किती महत्त्वाची आहे हे आपण ती वस्तू घेईपर्यंत न थकता गोड बोलून बोलून सांगतात. तसेच आपण कितीही प्रश्न विचारले तरीही न चिडता ते प्रत्येक प्रश्नाचं उत्तर देतात. त्याप्रमाणे दुसरी जी गोष्ट आहे ती अशी की कॉस्ट ऑप्टिमायझेशन. कॉस्ट ऑप्टिमायझेशन अर्थात एखादी वस्तू कमी किमतीमध्ये मागण्याला गुजराती मान-, माणसं अजिबात लाजत नाही. उलट ते मोटा भाई कुछ तो कम कर लो असं गोड बोलून ती वस्तू आपल्याकडून दहा रुपये का होईना पण कमी करूनच घेतात. यामुळे छोट्या छोट्या सेव्हिंगची देखील त्यांना सवय लागते. यालाच आपण आपल्या भाषेत तुच्छतेने कंजूसपणा म्हणतो, पण हीच गोष्ट संस्कार म्हणून तिथे रुजवली जाते. त्यानंतरचा पुढचा जो पॉइंट आहे त्यांच्या श्रीमंतीचा तो असा की खर्च कमी आणि गुंतवणूक जास्त. पैसे जमा करण्याच्या बाबतीत गुजराती व्यापारी आघाडीवर आहेत. व्यापारी लोकांच्या नफेखोरीबद्दल रिकामे लोक कितीही टीका करत असले तरीही योग्य नफा घेऊन काम करणे यात त्यांना काहीच गैर वाटत नाही. आपण उभारलेल्या धंद्यातून पैसा कमावणे, कमावलेला पैसा जमवणे आणि जमवलेला पैसा वाढवत नेणे हे गुजरातींच्या श्रीमंतीचे रहस्य आहे. त्यानंतरचा जो पुढचा मुद्दा आहे तो असा की उद्योगासाठी कोणताही धोका पत्करण्याची तयारी ते नेहमी ठेवतात. गुजराती माणसं धोका पत्करायला अजिबात घाबरत नाही. त्यांच्या मते नो रिस्क नो रिवॉर्ड. व्यापारी वृत्तीचे गुजराती दोन हजार वर्षांपासून धोका पत्करत आले आहेत. भडोच, सुरत, वेरावळ ही पुरातन बंदरे होय. इथून युरोपपर्यंत त्यांचा व्यापार होता. त्या काळी गलबतातून सामान घेऊन ग्रीस किंवा मस्कतला जाणे हे धोका पत्करण्यासारखेच होते, परंतु तरीही त्यांनी ते केले. त्यानंतरचा जो मुद्दा आहे तो असा की प्रत्यक्ष अनुभवातून शिकणे. भारतीयांना आदर्श वाटणाऱ्या अहमदाबादच्या इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ मॅनेजमेंटमध्ये गुजराती विद्यार्थी नसतात. तितका वेळ ते पुस्तकी ज्ञान मिळवण्यात घालवत नाहीत, पण तिथे पास झालेल्यांना ते नोकरी देतात.
प्रत्यक्ष अनुभव घ्यावा आणि जमलेले पैसे धंद्यात गुंतवावे हे त्यांचे ब्रीद असते. त्यानंतर स्थलांतराचा धोका. गुजरातींची पैसे कमवण्यासाठी कुठेही स्थलांतर करण्याचा धोका पत्करण्याची तयारी देखील असते. हिरे व्यापारी विनोद गौतम अठराव्या वर्षी पॅरिसला गेला. एकोणावीसशे पंच्याण्णव साली गौतमने बेल्जियम विमानतळावर लहानसे दुकान काढले. नंतर सत्तर ठिकाणी, आता जगभर शंभर दुकाने आहेत. युगांडामध्ये तत्कालीन हुकुमशहा इदी अमीन याने अतिराष्ट्रवादातून गुजरातींना देशातून बाहेर काढले होते. यानंतर काहीच वर्षात युगांडाची अर्थव्यवस्था कोसळलेली जगाने पाहिली. परिस्थिती इतकी हाताबाहेर गेली की राष्ट्राध्यक्ष योवेरी मुसेवनी यांना स्थलांतरित गुजरातींना परत बोलवण्यासाठी ब्रिटनमध्ये यावे लागले. अमेरिकेत पंधरा सोळा लाख, इंग्लंडमध्ये सहा लाख, आफ्रिकेत तीन लाख गुजराती आहेत. एकूण भारताबाहेर असलेल्यांपैकी तेहतीस टक्के छोट्याशा गुजरात येथील आहे. अमेरिकेतल्या मोटेल्सपैकी चाळीस टक्के पटेलांचे आहेत, म्हणून त्याला पोटेल्स असंही म्हणतात. दैनंदिन गरजेच्या वस्तू बनवण्यावर त्यांचा जास्त भर असतो. गुजरातींच्या मते ग्राहक जिवंत असेपर्यंत विक्रेता गरीब नसतो, कारण तो दैनंदिन वापरातील दहा रुपयांची वस्तूही पंधराला विकतो. या रोजच्या गरजेच्या वस्तू बनवतात ते श्रीमंत होतात. तिथे टूथपेस्ट, साबण, औषधे, तेल बनवणारे आणि विकणारे श्रीमंत देखील आहे. काही आठवणारी नावे सांगायची तर धीरूभाई अंबानी, त्यांची दोन्ही मुलं मुकेश आणि अनिल, सन फार्मा औषध कंपनीचे दिलीप संघवी, दुसरे औषध बनवणारे टारेंट ग्रुपचे मेहता बंधू, कॅडिला औषध कंपनीचे पंकज पटेल, कोटक महिंद्रा बँकवाले उदय कोटक, मोटारी रिक्षांसाठी गॅस वितरण करणारे गौतम अदानी, निरमा साबण कंपनीचे शंकरभाई पटेल, अलेम्बिक केमिकलचे अमीन साराभाई कुटुंब हे सगळे गुजरातीच. यामध्ये स्त्रियांचाही हातभार असतो. गुजरातमधील स्त्रिया दुपारचा आराम करत नाही. आनंदखेडासह इतर ठिकाणच्या गुजराती घरातील स्त्रिया दुपारचा थोडा वेळ मिळाला तरीही पापड लाटतात. त्यामुळेच अगदी कमी भांडवलात सुरू केलेल्या लिज्जत पापडच्या उद्योगानं कोटीच्या कोटी उड्डाणं घेतली आहेत. त्यानंतरचा शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, कॅश व्यवहारांवर भर. ज्या कॅशलेस इकॉनॉमीसाठी मोदी धडपडतात त्यांचेच गुजरात अजूनही कॅशलेस इकॉनॉमीच्या पाठीमागे धावण्याचा प्रयत्न करत नाहीत. व्यापारात बक्कळ संपत्ती गोळा होते, पण बँकेद्वारा व्यवहार करणे ते टाळतात. ते कॅशवर जास्तीत जास्त भर देतात. बँकेद्वारे व्यवहार म्हणजे इन्कम टॅक्स खात्याला कळते. कोणतंही उत्पन्न लपवता येत नाही, पण कॅशचे तसे नसते. त्यांची झाकली मूठ सव्वा लाखाची असते, त्यामुळे ते इन्कम टॅक्समधून पळवाटा शोधू शकतात. तर नक्कीच गुजराती श्रीमंत कसे होतात हे तुमच्या लक्षात आलं असेल आणि तुम्हाला हे ऐकल्यानंतर काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया आहे हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आणि गुजराती लोकांप्रमाणे आपणही जर त्यांच्याकडून काही गुण घेतले आणि तशा पद्धतीने वाटचाल केली तर आज प्रत्येकजण एक उत्तम व्यावसायिक होऊ शकतो. पुन्हा भेटूया अशाच नवीन माहितीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.